काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी नागपूर महानगरपालिकेतील आघाडी तुटण्यास राष्ट्रवादी काँग्रेसच्या अवाजवी मागण्या कारणीभूत असल्याचा आरोप केला आहे. नागपूरमधील मजबूत काँग्रेसच्या जागांवर राष्ट्रवादीने दावा केल्यामुळे युतीत तणाव निर्माण झाला. राष्ट्रवादीनं टोकाची भूमिका घेतल्याने अखेर नागपूरमध्ये आघाडी तुटल्याची माहिती वडेट्टीवार यांनी दिली. तसंच राष्ट्रवादी शरद पवार गट हा मर्यादित पक्ष असल्याचंही त्यांनी नमूद केलं. ठाकरे शिवसेना आणि शरद पवार गटासोबत युती करण्याचा काँग्रेसचा निर्णय होता आणि त्या दृष्टीने प्रयत्नही झाले, मात्र अपेक्षेपेक्षा जास्त जागांवर तडजोड करणं शक्य नव्हतं. राष्ट्रवादीची मागणी चुकीची असल्याचा ठाम दावा यावेळी वडेट्टीवार यांनी केला. मुंबईत वंचित बहुजन आघाडीने परत केलेल्या सोळा जागांवर कमी वेळात उमेदवार शोधणे शक्य नव्हतं असं वडेट्टीवार म्हणाले. आघाडीमध्ये तडजोड करावी लागते, मात्र उमेदवार नसल्याची माहिती दिली असती तर काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवार उभे केले असते. सोळा जागांवर काँग्रेस नाही आणि वंचित नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये चुकीचा संदेश गेल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. सत्तेत असलेले पक्ष विरोधकांना स्पेस देण्याचा प्रयत्न सातत्याने करत असल्याचा आरोप करत सत्तेत एकत्र आणि निवडणुकीत वेगवेगळी भूमिका घेतली जात असल्याचे वडेट्टीवार म्हणाले.
मध्यरात्रीपर्यंत ही चर्चा चालली होती. राष्ट्रवादीच्या कडून अवाजवी काही जी मागणी होती ती काही योग्य नव्हती आणि आमच्या मजबूत जागेवर त्यांनी दावा केलेला होता अशी माहिती मिळाली. तरी पण समझोता करून ते प्रश्न मिटवत आला असता. थोडी टोकाची भूमिका घेतल्यामुळे नागपुरामध्ये ही युती तुटल्याची आता माझ्याकडे माहिती आहे. परंतु एक आहे की तसंही आता राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचं फार मर्यादित त्यांचा पक्ष आहे आणि तरी आमचा प्रयत्न होता की उबाठा बरोबर आणि शरद पवार साहेबांच्या बरोबर युती करायची, आघाडी करायची. हा आम्ही सुरुवातीपासूनच आमच्या पक्षाचं मत होतं, आमच्या अध्यक्षांचं मत होतं, विकास ठाकरेंचं, आणि त्यांनी त्या दृष्टीनं प्रयत्नही केले होते. परंतु अपेक्षेपेक्षा जास्त जागेवर तडजोड करणं शक्य नव्हतं आणि त्या ठिकाणी त्यांची भूमिका अत्यंत मागणी चुकीची होती असं माझं मत आहे.
मुंबईत वंचित मुंबईत वंचितने बासष्ट जागा दिल्या होत्या, त्यापैकी सोळा जागेवर वंचितसाठी उमेदवार, सोळा जागा उमेदवारच नाही.
संभाजीनगर
नेमकं काय घडलं तिथं?
उमेदवार म्हणजे जागा परत केले.
नाही, ज्यावेळेस परत केल्या त्यावेळेस आता तिथे उमेदवार शोधणं त्या एवढ्या लवकर काही शक्य नव्हतं आणि म्हणून आम्ही तर त्यांना दिलेलं होतं त्यांच्या मागणीप्रमाणे त्या जागेवर खरं तर काँग्रेसचं वर्चस्वच होतं. परंतु आघाडी म्हटलं की तडजोड करावी लागते, त्यामुळे वंचित बरोबर तडजोड करत असताना त्यांनी मागितलेल्या त्या जागा आपण दिल्या, पण त्यांच्याकडे उमेदवार नाही तर जागा मागितल्या का हा प्रश्न येतो.
संभाजी
आणि आणि मागितल्यावर मग तिथे उमेदवार जर नव्हते तर त्यांनी काँग्रेसला पूर्वसूचना दिली असती तर काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवार उभे केले असते. यातून ज्या सोळा जागेवर काँग्रेसही नाही आणि वंचितही नाही याचा अर्थ कार्यकर्त्यामध्ये एक चुकीचा संदेश त्या आघाडीच्या निमित्तानं गेलेला आहे.
हो, नगर नगरपंचायत प्रमाणे परत महानगरपालिकेमध्ये तीन सत्तेतले पक्ष वेगवेगळे लढत आहेत, म्हणजे कुठे विरोधकांची स्पेस परत कमी करण्याचा प्रयत्न होता.
नाही, तो प्रयत्न नेहमी आणि साकारल्यानं राहिलेलाच आहे, त्यामध्ये काही आपण ते नाही. आता एकदा अंतिम यादी येऊ द्या आणि कोण कोणाचे उमेदवार लढतायत त्यावर नंतर आपण बोलूच. परंतु सत्तेमध्ये एकत्र राहून निवडणुकाला मात्र वेगवेगळी भूमिका घेण्याची जे काय चाललेलं आहे ते त्यातून नक्की आहे की यांच्यामध्ये सत्ताधाऱ्यामध्ये समन्वय नाही आणि सत्ताधाऱ्यामध्ये एकमत नाही आणि सत्तेसाठी ते वाटेल त्या स्तराला जाऊ शकतात असा त्याचा अर्थ होतो.
भाऊ, काँग्रेस भाजपवर आरोप करतो, चंद्रपूर महानगरपालिकेत काँग्रेसच्या तिकीट वाटप झालं त्याच्यातही घोळ झालं, तुमच्या समर्थकांच्या तिकीट कापण्याचा आरोप आहे.
नाही, हे आता काही अंशी हे खरं आहे की पण त्याची जबाबदारी तिथल्या खासदारांनी घेतलेली आहे. आम्ही सर्व उमेदवार निवडून आणतो आणि आमच्या मनाप्रमाणे ते झालं पाहिजे तशी त्यांची भूमिका होती. त्यामुळे त्यांना त्यांच्यावर जबाबदारी त्यांनी घेतल्यामुळे काही आमच्या समर्थकांना तिकडे, समर्थक म्हणण्यापेक्षा काँग्रेसचे सिनियर लीडर होते, चार चार वेळचे नगरसेवक होते, त्यांनाही थोडासा बाजूला करून त्या ठिकाणी त्यांनी भूमिका घेतली की जबाबदारी माझी आहे असं खासदारांचं मत आहे. तर त्यामुळे आम्ही त्यांना आग्रह केला की त्या ठिकाणी प्रयत्न केला, आमचे अनेकांनी प्रयत्न केला, पण त्यांची भूमिका एकदम त्या संदर्भात टोकाची होती आणि जबाबदारी घेतल्यामुळे त्यावर अधिक मला बोलण्याची गरज वाटत नाही.
म्हणजे चंद्रपूर महानगरपालिकेत विजय झाला किंवा पराजय झाला तर खासदारांची जबाबदारी असं म्हणायचं तुम्हाला?
संभाजीनगराच्या
नाही, आता असं आहे की कोणी ना कोणीतरी जबाबदारी घ्यावंच लागते, अंगावर घेऊन निवडणुका लढाव्या लागतात. मला महाराष्ट्र बघायचं आहे, शेवट महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्रभर दौरा करायचा आहे, तर त्यामुळे तेथील जबाबदारी उमेदवार निवडीपासून त्यांना हवे ते उमेदवार पाहिजे होते जिंकण्यासाठी, त्यांचा निकष वेगळा होता. त्यामुळे अनेक सिनियर लोकांना, अनेक पक्षामध्ये अनेक वर्षापासून काम करणाऱ्या लोकांना ते निवडून येणार नाहीत अशी भूमिका किंवा त्याच्याकडे काही रिपोर्ट असेल त्या आधारावर त्यांनी ते उमेदवारी दिलेल्या आहेत आणि जबाबदारी सुद्धा आता त्यांची आहे, त्यामुळे त्यांनी जबाबदारी घेतली आहे.
पण महानगरपालिका आणि महा महानगरपालिका महानगर परिषदमध्ये या सगळ्या याच्यात तुम्हाला फायदा झाला असं असताना
हो, संभाजीनगरमध्ये संभाजीनगरमध्ये प्रचंड राडा सुरू आहे, संभाजीनगरमध्ये प्रचंड राडा सुरू आहे
हा
आता आता चंद्रपूरमध्ये कुठेतरी तोटा होण्याची शक्यता नाकारता येत नाही का चंद्रपूरमध्ये?
भाजपमधल्या. अरे थांबले यार. भाऊ, संभाजीनगरमध्ये प्रचंड राडा सुरू आहे, भाजपच्या इच्छुक उमेदवारांचा राडा आहे. किनेकर जे आहे, संजय किनेकर यांचा समजूत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी.
नाही, राडा तर होणारच आहे, कारण त्यांनी सर्वच पक्षामध्ये, आमच्याही पक्षामध्ये काही ठिकाणी उपरे लोक घेतल्याची चर्चा अनेक ठिकाणी तक्रारी येत आहेत. भाजपमध्ये सुद्धा तर हा मोठा प्रमाण आहे की बाहेरून आलेल्यांना उमेदवारी दिल्या गेली आणि त्यातून निष्ठावंतांना डावलल्याची चर्चा जोरात आहे आणि त्यातून झालेला हा उद्रेक आहे. खरं तर भारतीय जनता पक्ष हे वापरून घेऊन त्यांचा वाप वापरा आणि फेका असं त्यांचं धोरण आहे. त्यामुळे आक्रोश जो संभाजीनगरमध्ये दिसतो आहे ते पक्ष निष्ठा सोडून पक्षातून बाहेर आलेल्या लोकांना भारतीय जनता पक्ष आता काँग्रेसची स्थिती जी होती पूर्वी ती आता भाजपची आहे असं म्हणायला हरकत नाही.